नमस्कार. आम्ही आता माथेरानला चाललो आहोत. मुंबईपासून जवळजवळ 80 ते 85 किलोमीटरचा आम्ही या गाडीने प्रवास केला आणि इथे समोर तुम्ही बघाल तर आता हे वायपर मारतो, हा रायगड जिल्ह्यामधला हुतात्मा वीरभाई कोतवाल प्रवेशद्वार आहे आणि ह्या प्रवेशद्वारातून आपल्याला आता वर माथेरानचा जो डोंगर आहे तो चढून जायचा आहे. पाऊस पण चांगलाच पडतोय. खरं तर पावसामध्ये गाडी चालवणं म्हणजे थोडं रिस्की असतं, परंतु आपल्याला निसर्गाचा जर आस्वाद घ्यायचा असेल तर काही प्रमाणात तरी रिस्क घ्यावी लागते. तरी पण आमचा हा प्रयत्न असणार की कुठेही कुठलीही हानी होणार नाही अशा पद्धतीने गाडी चालवायची आहे. हा समोर दिसतोय आपल्याला तो हुतात्मा चौक आहे. हुतात्मा वीरभाई कोतवाल प्रवेशद्वार, ग्रामपंचायत नेरळ. या प्रवेशद्वारातून आता आपण सुरुवात करणार आहोत. चला तर निघूया माथेरानकडे. इथे हे ग्रामपंचायतचं त्या प्रवेशद्वार आहे. ठीक आहे, थोडी ट्रॅफिक आहे सुरुवातीला. घाट सेक्शन गो स्लो. इथे घाट रस्त्यावर जाता प्रत्येक ठिकाणी इन्स्ट्रक्शन दिलेले असतातच, गाडी हळू चालवा, ओव्हरटेक करू नका. शिवाय इथे धबधबा काही ठिकाणी सापडणार, म्हणजे आपल्याला धबधब्याचा सुद्धा निसर्ग आनंद घेता येईल. त्याबरोबर इथे दरड कोसळण्यासारखे सुद्धा काही असे पॉईंट असतातच. तर आपण गाडी चालवताना नेहमी सतर्क राहणं गरजेचं आहे. ओव्हरस्पीड करणं किंवा ओव्हरटेक करणं ह्या अशा गोष्टी टाळायला पाहिजेत. गेअरमध्ये गाडी चालवायची ह्यासुद्धा काही ठिकाणी इन्स्ट्रक्शन दिलेले असतात. काही ठिकाणी अतिशय अगदी शार्प चढण असतं, त्या चढणावर एक नंबरचा आपला फर्स्ट गिअर पाहिजे अशासुद्धा इन्स्ट्रक्शन दिलेले असतात. त्या जर आपण व्यवस्थित फॉलो करतो तर आपला प्रवास निश्चितच चांगला होतो, आपण निसर्गाचा आनंद घेतो. असे बोर्ड आहेत दरड कोसळण्याची शक्यता, कारण हे वरचे बाजूचे जे डोंगर आहेत बघा, हे दाखव, हे असे जे डोंगर आहेत त्याच्यामुळे हे दरड कोसळण्याची शक्यता असतेच. फक्त एवढंच की शेवटी आपलं नशीब म्हणायचं, आपण तर काळजी घेतोच आहे.
पण तो माथेरानला पावसाळ्यामध्ये येणं म्हणजे एक वेगळा आनंद आहे. आम्ही गेली 31 वर्षापासून आम्ही दरवर्षी साधारण मेमध्ये, एप्रिल मेमध्ये किंवा जूनमध्ये आम्ही इथे माथेरानला सहकुटुंब येतोच. 31 वर्ष झाली. परंतु अनेक वेळा इथे आल्यानंतर आमच्या मनामध्ये विचार असायचा की आपण केव्हा तरी पावसाळ्यामध्ये माथेरानला जाऊया. माथेरानचं जे खरं सौंदर्य आहे पावसाळ्यातलं ते सुद्धा बघण्याची एक प्रबळ इच्छा होती. त्याप्रमाणे आम्ही काल परवा अचानक ठरवलं आणि माथेरानला इथे निघालो आहोत. आता माथेरानला आपण पुढे समोरचे डोंगर अतिशय विहंगम आणि धुकं आहे पूर्ण डोंगरावर. धबधबेसुद्धा आपल्याला दिसतात आहे इथे. तर या धबधब्याचा सुद्धा आनंद घेणं फार महत्त्वाचं आहे आणि इथे आलो आहे म्हणजे सगळ्याचाच आनंद घ्यायचा आहे. बाईकवरून पण पुष्कळ पर्यटक इथे येतात. मोटरसायकल, बाईक यावरून येण्याची सुद्धा मजा काही वेगळी असते. हे असे अतिरेकी पण चालवतात गाडीवाले. जे लोकल जे आहेत, लोकल जे हे बघा असे जे आहेत ना लोकल, हे अतिशय फास्ट गाड्या चालवतात. त्यांना काय पर्वा नसते, पण त्यांचा काय गाडीवर कंट्रोल असतो. कधीतरी अपघात होऊ पण शकतो.
सुंदर धबधबा.
सावधान, डावीकडे खोल दरी आहे, वाहने सावकाश चालवा. अशा पद्धतीने अनेक बोर्ड आपल्याला नेहमी इथे बघा समोर, इथे हॉर्न वाजवा कारण टर्न आहे. ही जुम्मापट्टी. महाराष्ट्र भूषण आदरणीय डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वार आहे इथे. जुम्मापट्टी हे गाव आहे जुम्मापट्टी. समोर पण नानासाहेब धर्माधिकाऱ्यांचं प्रवेशद्वार दिसतंय आपल्याला. धनगरवाडा. स्थानिक लोकांची
फार मोठी चढण आहे.
फर्स्ट गिअरवर पण गाडी चढत नाही बरोबर. अतिशय शार्प चढण आहे. गाडीची टायर अशीच फिरतात वरच्यावर.
काही चढण एकदम खतरनाक आहेत. हे रेल्वे ट्रॅक आहे, त्याच्यामधूनच रस्ता जातो.
धबधबा आहे.
वर धबधबा समोर. अतिशय निसर्गाचं सुंदर रूप बघायला मिळतं आपल्याला. इथे धबधबा पण आहे. धबधब्याचा नशीब तिथून आली बरोबर. तिथं घाबरलो होतो जरा. हां, कारण एकदम शार्प चढणवर सगळ्या गाड्या थांबल्या. उचलताना जरा तरी गडबड झाली, गाडी मागे आली तर मागच्या गाडी ठोकणार. पण नशीब शांत डोकं ठेवलं आणि स्किल सगळं वापरलं, ते झालं. मेन हेच तर आहे लफडं असतं गाडी चालवण्याचं. गाडी चालवणं सोपं असतं, पण ते चढणवर थांबवणं आणि पुन्हा गाडी चालू करणं, उचलणं बरोबर, हे मेन आहे. रेल्वे ट्रॅक दाखवला ना. हा एक शार्प चढण आहे एकदम स्ट्रेट. फर्स्ट गिअरवर चढवायला लागेल. हात तुझा हात आडवा आहे. खतरनाक चढण आहे ना. हा हो.
रस्ते पण काही खराब आहेत. हो, म्हणून निसर्गाने पूर्ण हिरवीगार अशी शाल अंगावर पांघरलेली आहे असंच वाटतं. सगळीकडे हिरवळ आहे. आता हा एक चढण जबरदस्त शार्प आहे हा. फक्त एवढंच की मध्ये कुठे अडथळा नाही पाहिजे. जय बजरंगबली. एकदम शार्प आहे, शार्प आहे रे बाबा. जय बजरंगबली. आता पुढचा एक खतरनाक आहे, पुढचा कदाचित शेवटचा असतो. वळण घेताना जरा साईडनेच घ्यायचं. समोरून गाडी जर आली तिला जायला यायला रस्ता तरी पाहिजे, नाही तर ऐन वळणाच्या वेळेला चढण्याच्या इथेच गाडी समोरासमोर आली तर थांबणार. हे आला दस्तुरी नाका. या इथे सर्व कार, कुठली वाहनं आहेत, पेट्रोल म्हणा कुठली, इथे थांबवली जातात. कारण याच्या पुढे एक तर चालत जायचं आहे किंवा ट्रेनने जायचं आहे. आम्ही आता माथेरानला आलो दस्तुरी नाक्यावर, पण इथे भरपूर ट्रॅफिक आहे. पावसाळ्यामध्ये तुफान पर्यटक आहे, तुफान. हे लोक एवढी हौशी असतात आमच्यासारखी, ते इथे बघायला मिळतं.
पावसाळ्यामध्ये भिजून आनंद घ्यायचा, जंगलामध्ये फिरायचं, धबधब्यामध्ये आंघोळ करायची, न्हायचं, ह्याच्यासारखं सुख नाही कुठलं. हे खरं आहे. पण तेवढंच इथे येण्यासाठी फार रिस्की आहे. पण आल्यानंतर आनंद घेता येतो.
माथेरान नगर परिषद.
माथेरान नगर परिषद गिरिस्थान आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आता इथे पुढे पार्किंगची जागा आहे. याच्यासाठी नगर परिषद जे आहे ते पार्किंगसाठी आपल्याकडून एक शुल्क आकारते. किती दिवस आपण इथे राहणार त्यावर यांचा चार्जेस ठरलेला असतो. आम्ही इथे 2 दिवसासाठी आधी बुक करणार. जसं वाटलं आम्हाला की 3 दिवस राहायचं, 4 दिवस राहायचं, त्याप्रमाणे आम्ही हे वाढवत असतो. परंतु आता घेताना सुरुवातीला 2 दिवसासाठी जेवढा चार्जेस असेल, इथे लिहिले बघा, 2 चाकी 30 रुपये प्रतिदिन प्लस 30 रुपये, 4 चाकी 50 रुपये प्रतिदिन प्लस रुपये 50 आणि इतर वाहन असेल तर 80 रुपये प्रतिदिन आणि इतर 100 रुपये. अशा पद्धतीने हे
पार्किंग फुल आहे.
गाडी लावायची कुठे? इथे लावा.